अध्याय कथासार जालंदरनाथ व राजा गोपीचंद यांची भेट मैनावतीने कानिफापासून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नाहीशी केल्यानंतर दुसरे दिवशी प्रातकाळी गोपीचंद राजा नाथाच्या शिबिरास गेला व पायावर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला तेव्हा कानिफाने राजास विचारले की तू कोणत्या जागी पुरून टाकले आहेस ते मला दाखव मग ती जागा दाखवण्यास राजा तयार झाला व ती जागा पाहून येण्यासाठी नाथाने आपल्या एका शिष्यास त्याच्याबरोबर पाठवले स्थळ त्या शिष्यास दाखवून राजा परत आल्यानंतर कानिफाने राजा सांगितले की आता कोणत्या युक्तीने जालंधर महाराजास कुपाबाहेर काढतोस ते सांग हे ऐकून गोपीचंदाने प्रार्थना केली की महाराज या बाबतीत मला काहीच समजत नाही मी सर्वस्वी तुम्हा शरण आहे माता पिता गुरु त्राता सर्व तुम्ही आहात मी आपला केवळ सेवक आहे हा संबंध लक्षात आणून जसे विचार येईल तसे करावे असे राजाने अति लिनतेने सांगितल्यानंतर कानिफाने त्यास सुचवले कि राजा तुझा की राजा तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो प्रथम तू असे कर की सोने रुपे तांबे पितळ व लोखंड या धातूंचे पाच तुझ्यासारखे पुतळे तयार कर हे ऐकून राजाने शिपाई पाठवून सोनार कासार लोहार अशा उत्तम कारागिरांना बोलावून आणले व त्यास पंचधातू देऊन हुबेहुब आपल्याप्रमाणे प्रतिमा करावया सांगितले त्या कारागिरांनी आपली सर्व कला व अक्कल खर्च करून सोन्याचे रुपयाचे तांब्याचे पितळेचे व लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे पाच पुतळे तयार करून आणले नंतर एक उत्तम दिवस व मुहूर्त व सर्व पुतळे घेऊन राजाबरोबर कानिफणात गुरु स्पुरून टाकले होते तेथे गेला तेथे आपण काटावर बसून प्रथम सोन्याचा पुतळा मध्यभागी गोपीचंदाकडून ठेवला त्यावेळी सांगून ठेवले की तू कुदळी घेऊन लाग आणि गुरुने तुला नाव वगैरे तू ते सांगून मोठ्या चपळाईने बाहेर निघ ते ऐकून राजाने हातात कुदळी घेतली व कानिफाने चिरंजीव प्रयोग सिद्ध करून विभूती राजाच्या कपाळास लावली मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाच खणू लागला त्यावेळी आतून ध्वनी निघाला ही खाचेवर जो कोणी घाव घालीत आहे त्याने आपले नाव लवकर सांगावे तो शब्द आतून निघाल्यानंतर गोपीचंद राजा आहे महाराज असे म्हणून राजा पटकन बाहेर सरला गोपीचंद हे नाव ऐकताच नाथाचा क्रोधाग्नी भडकून गेला तो म्हणाला गोपीचंद असेल तर जळून भस्म होऊन जावो असे मुखातून शापवचन निघताच सुवर्णाचा पुतळा तत्काळ जळून गेला याच पद्धतीने दुसरे चार पुतळे नाथाच्या शापाने जळून भस्म होऊन गेले शेवटी कानेफाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खानावयास लागला असता तो आवाज ऐकून जालंदरनाथाने विचार केला की माझा क्रोधवड वानळ समग्र ब्रह्मांड जाळून टाकणारा असा आहे असे असता त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद या सपाट्यातून वाचला ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे यावरून परमेश्वर सहाय्य होऊन तो राजा रक्षित आहे यात संशय नाही तो आता राजास अमर करू असा जालंधरनाथाचा विचार ठरवून त्याने राजास विचारले अद्याप पावे तो तू खनिता आहेस तस्मात तू आहेस तरी कोण हे मला सांग कानिफाने आपले नाव सांगून राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला गुरुजी मी बालक कानिफा आहे आपला शोध करून या ठिकाणी आलो आहे माझे डोळे आपल्या चरणांकडे लागलेले असून ते माझ्या दृष्टीत केव्हा पडतील असे मला झाले आहे म्हणून गोपीचंद राजा खाच उकरून आपल्याला बाहेर काढण्याची तजवीज करीत आहे ते शिष्याचे भाषण ऐकून आतून ध्वनी उमटला की गोपीचंद राजा अद्याप पावेतू जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये वास्तव्य करो असा आशीर्वाद देऊन बाहेर काढण्याची आज्ञा केली बहुत दिवस खड्ड्यास झाल्यामुळे जमीन घट्ट होऊन गेली होती सबब मोठमोठ्याने घाव घालावे लागले तेव्हा आतून शब्द निघाला की तुम्ही आता खणू नका स्वस्त असा मग जालंदरनाथाने शक्रास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले तो माती दोह हो बाजू झाली नंतर गुरु शिष्यांची नजरा नजर झाली त्यावेळेस कानिफाचा सदगदित होऊन त्याच्या डोळ्यातून आसवे गळू लागली मग जालंधरनाथाने आपल्या शिष्यास पोटाशी धरून म्हटले की या मयी तू येथे होतास म्हणून हा राजा वाचला इतक्यात गोपीचंद राजाने जालंदरनाथाच्या पायावर मस्तक ठेवले तेव्हा त्याने त्यास धरून त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आणि आशीर्वाद दिला तू आता आहे तोपर्यंत पृथ्वीवर राहा मग मैनावतीने देखील पाया पडून सांगितले की महाराज लोभ्याच्या द्रव्य ठेवा सांडल्यावर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर तो जसा चिंतेत पडून खिन्न होतो तद्वत अकरा वर्ष माझी दशा झाली होती याप्रमाणे मैनावती भाषण करीत असता तिच्या नेत्रातून एक सारख्या पाण्याच्या धारा चालल्या होत्या हे पाहून जालंदरनाथाने आपल्या हाताने तिचे डोळे पुसून समाधान केले नंतर जालंदर गोपीचंदाच्या मुखावरून हात फिरवून त्यास म्हणाला की तुझ्या मनात जे मागवयाचे असेल ते माग मी देण्यास तयार आहे राज्य वैभव भोगावयाचे वै असेल ते माग मी देण्यास तयार आहे राज्यवैभव भोगवायचे असेल तर तसे बोल योग मार्ग पाहवायचा असेल तर तसे सांग मी तुझ्या मर्जीनुरूप मागशील ते देण्यास तयार आहे मी तुला अमर केले आहे पण राज्य वैभव चिरकाल राहावयाचे नाही कारण हे जेवढे वैभव दिसत आहे तितके सारे नाशवंत आहे जसा बोध करून त्यास विचार करण्यास सांगितले त्यावेळी गोपीचंद राजाने मनात आणले की राज्य वैभव शाश्वत नाही जालंदरनाथाची योग्यता विलक्षण प्रकारची असून तो चिरंजीव आहे आज अकरा वर्षपर्यंत असता जसाच तसा कायम याच्या पुढे म्हटली म्हणजे उभे राहण्याची याच्या पुढे राजाचीही काय प्रौढी तर आता आपणही हे अप्रतिम वैराग्य वैभव साध्य करून घ्यावे हाच उत्कृष्ट विचार होय असा त्याने मनाचा पूर्ण निग्रह करून जालंदरनाथास सांगितले की गुरु महाराज पदार्थास अग्नीचा स्पर्श झाल्याने तो जसा अग्निमय होतो तद्वत आता मला तुमच्यासारखी करून सोडा हे एकताच जालंदरनाथाने त्याची पाठ ठोपटून त्यास शाबासकी दिली मग आपल्या वरदहस्त त्याच्या मस्तकार ठेवून कृपादृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून त्यास सनात केले त्यावेळी राजास संसारातील सर्व पदार्थ अशाश्वत व नाशिवंत दिसू लागले दिसू लागले मग राजाने वडाचा चीक काढून जटास लावला कोपीन परिधान केली कानात मुद्रा घातला शैली कंथा अंगावर घेतली शिंगी वाजवली कुबडी फावडी हातात घेऊन नागपंथी म्हणविले तसेच भस्माची झोळी काखेत व भिक्षेची झोळी हातात घेतली आणि गुरुच्या आज्ञेची वाट पाहत तो उभा राहिला गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकास आणि अंतपुरातील राजस्त्रियास समजल्यानंतर जिकडे तिकडे सर्वत्र रडारड सुरू झाली इकडे जालंदरनाथाने राजा जावयास सांगितले त्यावेळी त्याने राजा उपदेश केला की आपल्या अठराशे स्त्रियांकडे भिक्षा मागवयास जा भिक्षा मागताना शिंगे वाजव माई भिक्षा घाल असे प्रत्येकीस म्हणावे अशा रीतीने भिक्षेच्या मिशाने स्त्रियांची भेट घेऊन तपा करता निघून जावे मग गुरुची आज्ञा शिरसामान्य करून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागवण्याकरता निघाला राजास त्या स्थितीत स्त्रियांचा दुःखास भरती आली त्यावेळी त्यांना इतके रडे लोटले की त्या झालेल्या कल्लोळामुळे ब्रह्मांड गेले राजाचे गुण स्वरूप आदी करून आठवून त्या दुःखासह शोक करू लागल्या मुख्य राणी लुमावती व दुसऱ्या चंपिका करीती अशा साऱ्या स्त्रियांनी एकीमागून एक जवळ येऊन त्यास गराडा घालून वेडून टाकले त्या त्याची प्रार्थना करू लागल्या की ईश्वर सत्तेने जेव्हा वयाचे ते झाले पण आता येथेच राहून योगमार्ग चालवा कुठेतरी दूर जाऊ नका आम्ही विषय सुखाकरता आपला छळ करणार नाही तुमच्या मुखचंद्राकडे पाहून आनंद मानून राहू हुकुम कराल तेथे पर्णकुटिका बांधून देऊ तेथे खुशाल राहावे आम्ही सेवा चाकरी करून आयुष्याचे दिवस सुखाने काढू स्त्रियांनी त्यास येथे राहण्याबद्दल फारच आग्रह केला पण राजाने त्याच्या भाषणाकडे बिलकुल लक्ष दिले नाही उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर जायला सांगितले परंतु मोहपाशाने गोवून टाकल्यामुळे स्त्रियांना दूर जावेना त्या म्हणाल्या पतीराज आपणास एकटे राहावे लागणार तेथे तुमच्याशी गोड गोड गोष्टी कोण करील तेव्हा शिंगी कुबडी या मजशी गोष्टी सांगतील असे राजाने उत्तर दिले त्यावर पुन्हा असेच काही प्रश्न केल्यावर राजाने त्यास सांगितले जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरून मला पुरेल कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निसतील धुणी पेटवून थंडीचे निवारण करीत व्याग्राम वज्रासन घालून बसल्यानंतर शेकडो पुरुष बायका व मुले तेथे हांजी हांजी करावयास तयार असतील घरोघरी माझे आई बापे भाऊ बहिणी असतील ती मजवर पूर्ण लोप करतील कंदमुळाची गोडी अण्णाहूनही विशेष आहे कोपिन फाटल्यावर इंद्रिय दमनाचा कासोटा घालीन जर ही अंगावर असलेली कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करेल सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटावयाच्या नाहीत आगम निगम आहेत त्या कदापि तुटावयाच्या नाहीत कुबडी फावडी जीर्ण झाल्यानंतर खेचरी भुचरी या दोन आदे विदे या दोन्हीकडे प्रकाशित राहतील व मी ही तन्मय होऊन निरंजनी लक्ष घालून स्वस्त निजेन शेवटी मोक्षमुक्ती या शैलीचे मी भूषण मिरवेन त्याचा बराच संवाद झाल्यावर राजाने भिक्षा घालावयास सांगितले असता मोहयुक्त होऊन त्या भेटावयास जवळ येऊ लागल्या ते पाहून राजाने कुबडी फावडी त्यांना मारावयास उगारल्या ते पाहून मैनावतीने शिजवलेले अन्न घेऊन आली आणि म्हणाली नाथा ही भिक्षा घे मग गोपीचंद शिक्षा झोळीत घेऊन मातोश्रीच्या पायावर मस्तक ठेवून जालंदर नाथाकडे गेला व झालेला सर्व मजकूर त्यास सांगितला असता मागाहून मैनावती ताबडतोब आली तिनेही तसेच सांगितले मग तीन दिवसापर्यंत राजास जवळ त्यास परोपरीने उपदेश केला शेवटी करण्यासाठी जाऊन लोखंडाच्या काट्यावर अंगठा ठेवून बारा वर्ष तप करण्याची आज्ञा केली त्या क्षणीच गोपीचंद तिकडे जावयास निघाला राजास बोलावयास कोस दोन कोस पर्यंत कानिफा जालंदर व प्रधान आदी लहान थोर पुष्कळ मंडळी गेली होती राजाच्या जाण्याने संपूर्ण नगर दुःख सागरात बुडून गेले राजास लोमावतीच्या उदरी जन्मलेला एक मुलगा होता त्याचे नाव मुक्तचंद त्यास गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसविले त्यास राज्याभिषेक स्वतः जालंदरनाथाने केला आणि प्रधान सरदार आदी करून सर्वांना वस्त्र अलंकार देऊन योग्य रूप त्याने सत्कार करून व त्याचे समाधान केले मगंतपुरात जाऊन सर्व स्त्रियांचे समाधान केले व मुक्तचंद गोपीचंदाच्या ठिकाणी मानून समाधानाने राहावयास सांगितले नंतर कानिफा व त्याचे शिष्य यासह वर्तमान जालंदर सहा महिनेपर्यंत तेथेच राहिला त्याने आपल्या देखरेखीखालील त्या सर्व राज्याची नीट व्यवस्था लावून दिली ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः